केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी गुरुवारी अकरा डिसेंबर रोजी भेट घेऊन सांत्वना केली. नऊ डिसेंबर रोजी घडलेल्या हत्येत सहभागी सर्व गुन्हेगारांना तातडीने अटक करावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली. बीड जिल्ह्यातील प्रशासन येथील लोकप्रतिनिधींच्या हातले हातचे बाहुले बनले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांची हृदयद्रावक हत्या झाली. पोलिसांनी ठरवले असते तर ही घटना रोखता आली असती. गावकरी व कुटुंबातील सदस्यांनी घटनेची माहिती मला दिल्यानंतर पोलिसांनी आरोपी मिळालेले दिसत असल्याचा संशय दानवे यांनी व्यक्त केला. बीड जिल्ह्यातील काही राजकीय प्रतिनिधी यांची दादागिरी आणि मस्ती वाढली आहे. पोलीससुद्धा यांच्यावर कारवाई करत नाहीत. स्थानिक लोकप्रतिनिधी व त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांचा बीड जिल्ह्यात हुकुमशाही कायदा सुरू झाला आहे. संतोष देशमुख यांच्या अपहरणाचा तीन तास गुन्हा दाखल करून घेतला नाही. हत्या घडल्यानंतर अजूनही maharashtra पोलीस तांत्रिकदृष्ट्या सक्षम असताना तपास अत्यंत संथगतीने असल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केला. याप्रसंगी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते, गणेश वरेकर, जिल्हा संघटक नितीन धांडे, उपजिल्हाप्रमुख राजू महुवाले, शहरप्रमुख शेख निजाम व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.